सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्दसाद या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग चौदा. प्रियांशला सहन होत नव्हते. त्याला आता तिथे उभे राहणे शक्यच नव्हते. तो पटकन तिथून निघाला. बाहेर मंडपाबाहेर येऊन आपल्या गाडीजवळ उभा राहिला खरे, तर त्याला त्याची गाडी दिसतच नव्हती. त्याला आठवले की तो सकाळी आपल्या बायकोबरोबर स्कूटीवर आला होता. स्वतःची गाडी त्याने आपल्या सासऱ्याच्या दारीच लावलेली होती. मनातल्या मनात किती मोठा मूर्खपणा केला मी. स्वतःकडे गाडी असताना सुद्धा बायकोच्या स्कूटीवर मी कशासाठी आलो हेच त्याला कळत नव्हते. मुळात म्हणजे मी बायकोला घेण्यासाठी आज यायलाच पाहिजे नव्हते. तिला पाहिजे तेव्हा ती आली असती स्वतःहून. त्याला पश्चाताप होत होता. प्रियांश असा एकटाच बाहेर उभा होता. त्यामुळे त्याच्याकडे बघून प्रियाच्या बाबांना आणि भावाला वाईट वाटले. प्रियाच्या बाबांनी प्रियाच्या भावाला सांगितले की त्यांना घरी पोहोचवून ये. प्रियाचा भाऊ तिथे गेला आणि प्रियांशला म्हणू लागला की तुम्ही असे इथे उभे राहू नका, चला माझ्या गाडीवर बसा, मी तुम्हाला घरी पोहोचवून देतो. ती येईलच आता लगेच येईल ना, आम्ही तिची समजूत घालून आणतो. प्रियांशला कळतच नव्हते कसे वागावे. शेवटी तो प्रियाच्या भावाच्या गाडीवर प्रियाच्या घरी जाण्यासाठी निघाला. रस्त्याने जात असताना त्यांच्या मनामध्ये सारखा विचार येत होता की हनीमून हा प्रश्न किंवा हा विषय आपल्या नवऱ्याबरोबर चर्चा करायची सोडून आपली बायको तिच्या मैत्रिणीसोबत काय आणि कोणती चर्चा नक्की करत असेल, ती चर्चा अशी कोणत्या पातळीला रंगलेली असेल की तिला घरी जाण्याचं सुद्धा कठीण झालं होतं. गप्पा मारण्यासाठी महत्त्वाच्या वाटत होत्या. खरंच एवढा रोमॅन्टिक विषय त्यांचा चालू होता का? आणि असेल चालू तर मग खरंच आपले चुकले. आपण थोडा अजून अर्धा तास थांबून जायला पाहिजे होते. एवढा आपण त्रास करून घ्यायला पाहिजे नव्हता. त्याला त्याच्या संतापाबद्दल पश्चाताप होऊ लागला होता. कारण एक नवीन लग्न झालेला आपला मित्र जर आपल्याला भेटला तर आपण सुद्धा त्याला त्याच गोष्टी केल्या असत्या ज्या कदाचित प्रिया तिच्या नवीन लग्न झालेल्या मैत्रिणीसोबत करत असेल. आणि त्यानंतर त्या मैत्रिणी या प्रिया आणि त्या लग्न झालेल्या मुलीला लग्नानंतर काय काय करायला पाहिजे, काय काय करतात, हनीमून कसा कुठे का साजरा करतात त्याबद्दल त्यांच्या गोष्टी चालू असतील. आणि खरंच या गोष्टीमध्ये एकमेकांची उत्सुकता एवढ्या मोठ्या पातळीला निघून गेलेली असते की त्यापुढे मग दुसऱ्या गोष्टी आपल्याला शून्य वाटतात.
प्रियांशराव, काय विचार करताय एवढं? काय वाईट वाटून नका घेऊ तुम्ही. मी ओळखतो ना माझ्या बहिणीला. अहो, ती आत्ता भांडेल तुमच्याशी आणि अर्ध्या तासाच्या आत ती आपलं भांडण विसरून जाते. एवढं काही विशेष नसतं. मुळात म्हणजे ती जास्त वेळ कोणाशी न बोलता राहू शकत नाही. हा एक चांगला गुण तिच्यामध्ये आहे. तुम्ही काळजी नका करू. आता तुम्हाला भले तिच्याशी भांडण करण्याचा पश्चाताप होत असेल, चांगली गोष्ट आहे, परंतु जर ती तुमच्यासमोर आली तर तिला सॉरी म्हणण्याचा आगाऊपणा करू नका, नाहीतर स्वतःच पायावर कुऱ्हाडी मारल्यासारखं होईल. मी तुम्हाला सांगतो, मी मोठा आहे प्रियाचा भाऊ, मी सांगतो तसे तुम्ही वागा, बघा तुमचा संसार सुखी होईल. प्रियाचा मोठा भाऊ मध्येच बोलला आणि प्रियांचे विचार विचार करण्याचे चक्र तुटले. तुम्ही थोडा वेळ शांत राहता का? मला आता शांतता पाहिजे आहे, काहीच बोलू नका. मला बोलायचे असते तर मी तिथे मंडपामध्ये उभा राहूनच बोललो असतो. मी कशाला बाहेर येऊन असा एकटा उभा राहिला असतो? मी शिक्षक आहे, माझ्या पेशाला ते भांडण वगैरे शोभत नाही. मोठ्यानं ओरडणं, मारझोड हे मी आयुष्यामध्ये केलं नाही आणि करणारही नाही. तुम्ही माझी काळजी करू नका, पण तुम्ही जमलं तर तुमच्या बहिणीला मात्र दुरुस्त करण्याचा, तिला काही चार चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न नक्की करा. मला काही शिकवू नका तुम्ही. प्रियांश अगदी विनंती करत वैतागलेला होता आणि तसाच बोलत होता तो. मी तर तुम्हाला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करत आहे, उलट तुम्ही माझ्यावरतीच वा रे वा चांगले आहे. काय तुम्ही शहरातले लोक, आमच्यासारख्या गावातल्या लोकांचा स्वभाव तुम्हाला कळतच नाही. अहो, इतक्या वर्ष प्रिया आमच्याजवळ राहिली, तिला त्यावेळेस आम्ही काही शिकवू शकलो नाही, सांगू शकलो नाही. आता तुमच्या हाती दिले आहे, कारण तुम्ही शिकवता, शिक्षक आहात तुम्ही. शिकवायचे काम तुमचे आणि तेच काम तुम्ही आम्हाला करायला लावता. मग पगार काय फुकट घेणार आहे का तुम्ही? तो पुन्हा जोरात बोलला. मी लहान मुलांना शिकवतो, मोठ्यांना नाही. आणि तुमची प्रिया निदान वीस बावीस वर्षाची आहे, तिला काय शिकवणार मी? प्रियांश चिडलेला होता, पण तरी हळू बोलण्याचा प्रयत्न करत होता. प्रियाच्या भावाने एका कोपऱ्यामध्ये असलेल्या उसाचा थंड रसाच्या दुकानासमोर गाडी थांबवली आणि प्रियांशला म्हणाला, उसाचा रस प्या, थोडे थंड व्हा आणि मग आपण घरी जाऊ. काय म्हणता? एक ग्लास मागवू की दोन ग्लास मागवू सांगा आत्ताच. दोन ग्लास प्यायला तो ग्लास का बोलता बोलता थांबला. त्याला त्याचेच हसू आले आणि प्रियाच्या भावाला समजले.
प्रियांशला काय बोलायचे आहे ते. मग ते दोघेही हसायला लागले. शेवटी प्रियांश म्हणाला, एक ग्लासमध्येच मी थंड होऊन जाईल, काही गरज नाही दोन ग्लासची. जेव्हा दोन ग्लास लागेल तेव्हा तुम्ही स्वतः देणार नाही. आणि पुन्हा असे म्हटल्यानंतर दोघेही एकमेकांना टाळी देत हसू लागले. प्रियांश आणि प्रियाचा भाऊ घरी पोहोचेपर्यंत घरी प्रिया आणि प्रियाचे आईबाबा येऊन पोहोचले होते. प्रिया आपली स्वतःची बॅग घेऊन अगदी हॉलमध्ये सोफ्यावर प्रियांशचीच वाट बघत बसलेली होती आणि प्रियाचा भाऊ अजून दरवाजामध्येच उभे असतील तेवढ्यात प्रिया स्वतःच आपली बॅग घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, चला मी तयार आहे, लवकरात लवकर चला. अगं प्रियांश अगदी आश्चर्याने तिच्याकडे पाहत म्हणाला, थांब जरा, माझे कपडे घेऊ दे. तू फक्त तुझीच बॅग घेतली आहे, माझी बॅग तर अजून घरातच आहे. ठीक आहे, तोपर्यंत मी इथेच उभे राहते, या दहा मिनिटाच्या आत खाली. प्रिया त्याला अगदी सक्त ताकीद देत म्हणाली. प्रियांशने तिच्याकडे बघितले आणि पटकन आपली कपडे आणि बॅग आणण्यासाठी तो वर प्रियाच्या भावाच्या खोलीमध्ये गेला. प्रियांशनी जमेल तेवढ्या घाईघाईत आपले कपडे भरले आणि नंतर मग त्याला वाटले की आपला चेहरा खराब झाला आहे. मग तो चेहरा धुण्यासाठी गेला. मग तयारी असे करता करता साधारण पंधरा मिनिटे तरी लागले होते त्याला वर खोलीमध्येच. त्याला त्याची जाणीव झाली होती तरी तो ताबडतोब खाली आला. त्याने प्रियाच्या आईबाबांच्या पाया पडला आणि प्रियाच्या भावाच्या हातामध्ये हात देऊन आलिंगन दिले व बाहेर आला. प्रिया रागामध्ये सुद्धा नव्हती आणि हसत सुद्धा नव्हती. तिच्या चेहऱ्यावर कोणतेच भाव नव्हते. आता तिला काहीतरी काहीही करून माहेर सोडून आपल्या सासरी जायचे होते. मग तशा कंडिशनमध्ये खरे म्हणजे मुली रडतात, परंतु इथे मात्र तिच्या डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा नव्हते. तिने मागे वळून आपल्या आई बाबांकडे सुद्धा पाहिले नव्हते. किती कठोर म्हणावी असे प्रियांशला वाटत होते, परंतु त्याला काय करायचे होते, त्याला तर घरी जायचे होते. अशा परिस्थितीमध्ये त्याने लवकर आपली गाडी जी होती त्या गाडीवर धूळ बसलेली होती, गाडीच्या डिक्कीमधून एक कपडा काढला आणि ती गाडी पुसू लागला. गाडी पुसून झाल्यानंतर त्याने इशाऱ्यानेच प्रियाला आपल्याजवळ बोलावले. गाडी सुरू केली आणि गाडी रस्त्यानं चालू लागली. मागे वळून कोणीच बघितले नव्हते. प्रियांश ही शांतपणे आपली गाडी चालवत होता आणि प्रिया तिच्या विचारामध्ये गुंग झालेली होती. एक शब्दही बोलायला तयार नव्हती. अर्थात तिला राग आलेला होता. राग आला वाटतं, प्रियांश स्वतःहूनच बोलला. प्रिया काहीच बोलली नाही.
प्रियांशने आपल्या बाईकचा आरसा ती दिसेल असा ठेवला आणि त्या आरशाकडे पाहत म्हणाला, बाप रे, कोणाला तरी आमच्याशी बोलायची इच्छा नाही आहे. प्रिया पुन्हा शांत तिने ठरवले होते काही बोलायचेच नाही. प्रियांशला परिस्थितीचे गांभीर्य समजले होते. लवकर प्रिया आपल्याशी बोलणार नाही आणि हा विषय आता जास्त वेळ ताणून धरण्यामध्ये मजा नाही. तिला लवकरात लवकर घरी जाण्याच्या आधीच हसवले पाहिजे, बोलतं केलं पाहिजे, नाहीतर घरी सुद्धा गेल्यानंतर हिच्या मनामध्ये आज जे झालं ते कायम राहणार आहे. इतकं कायम की आयुष्याच्या प्रत्येक वळणावर ते बोलून दाखवणार हे मात्र नक्की. प्रियांशने गाडी थांबवली आणि तसंच गाडीवर शांत राहिला दोन मिनिटांसाठी. प्रिया पण तशीच गाडीवर बसलेली होती. तिला कळतच नव्हतं की प्रियांश असा का वागत आहे. तिला वाटले की कदाचित त्याचे हात दुखून आले असतील किंवा त्याच्या डोळ्यात काही गेले असतील, कचरा वगैरे साफ करण्यासाठी गाडी थांबवली असेल. ती त्याच्याकडे बघतच नव्हती, त्यामुळे त्याला काय विचारावे हे तिला समजत नव्हते. पाच मिनिट झाले. शेवटी प्रिया गाडीवरून खाली उतरली आणि खालीच उभी राहिली. प्रिया गाडीवरून खाली उतरली आहे असे बघितल्यानंतर तो सुद्धा गाडीवरून खाली उतरला आणि शेजारच्या उभ्या असलेल्या एका उंच झाडाच्या सावलीखाली गाडी लावली. तोही तिथे जाऊन गाडीच्या सीटवर जाऊन बसला, तिच्यापासून थोड्या अंतरावर. प्रिया जिथे गाडी त्याने उभी केलेली होती तिथून थोड्या अंतरावर उभी होती, परंतु प्रियांश आपल्याकडे बघत आहे हे तिला जाणवत होते. प्रियांश एकटक तिच्याकडे बघत होता. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.